नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता मित्रांनो, युग बरेच दिवस झाले हॉस्टेल सोडून त्याच्या घरी येऊन राहायला लागलेला असतो आणि तो घरी आल्यावर जरा विचित्रपणे वागत असतो. घरातील इतरांनी विचारलेल्या प्रश्नांची तो उलट उत्तरं देत असतो. त्यामुळे आता देशमुखांच्या घरातील मालिनी काकू तसेच पार्थ, जीवा आणि विशेष करून नंदिनीला तर सगळ्यात जास्त युगचं वागणं खूप संशयास्पद वाटतं. तर आता नंदिनीला तर युगवर हा डाऊट आलेला असतो की युगने कॉलेजमध्ये नक्कीच काहीतरी मोठं कांड केलेलं असणार, त्याचमुळे तो असा घाबरल्यासारखा वागत आहे. तेव्हा नंदिनीला असं वाटतं की युगचं हे वागणं मालिनी काकूंच्या कानावर नक्की घातलं पाहिजे. तेव्हा नंदिनी युगचा हा सगळा प्रकार मालिनीला सांगते. तेव्हा मालिनी सुद्धा नंदिनीला हे सांगते की नंदिनी, तू अगदी बरोबर बोलतेस, कारण मी सुद्धा त्याला बऱ्याच वेळेला त्याच्या कॉलेजबद्दल विचारलं की तो घाबरून लगेच विषय बदलण्याचा प्रयत्न करत असतो. मला आता या पोराचं खूप टेन्शन आले, बघ नक्की त्याच्या हातून काय घडलं हे कळायला काहीच मार्ग नाहीये, काय झालंय त्याला. तेव्हा नंदिनी मालिनीला म्हणते की आपण गुरुजींना बोलवून त्यांना विचारूया. तेव्हा मालिनी म्हणते हो, आता तेच करणार आहे, तेच योग्य असेल. त्यामुळे दुसऱ्या दिवशी गुरुजी घरी येतात आणि मित्रांनो, त्या युगबद्दल मालिनी समोर अशी भविष्यवाणी करतात की आता लवकरच घरामध्ये त्याच्यामुळे जे आहे ते खूप मोठं वादळ येणार आहे. गुरुजी म्हणतात की लवकरच ह्या घरात तुला तुझी तिसरी सून पाहायला मिळणार आहे. तर मालिनी आता गुरुजींना युगच्या बाबत अशी भविष्यवाणी का करताय असं विचारते, तर कारण की तो तर अजून खूप लहान आहे, त्याचं एवढं लवकर लग्न नाही करायचंय. पण गुरुजी म्हणतात की हे सगळं त्याच्या भविष्यात लिहिलेलं आहे. त्यामुळे मालिनी खूप घाबरते.